नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होण्याचे चित्र असताना राज्यात तिसरी आघाडी होऊ घातलेली आहे. वंचितचे प्रकाश आंबेडकर वेगवेगळ्या संघटना, पक्ष, मराठा आंदोलक आदींना एकत्र घेऊन तिसरी मोट बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. महाविकास आघाडीने भाव न दिल्याने वंचितबरोबरच राजू शेट्टीही नाराज आहेत. यामुळे याचा फटका महाविकास आघाडीलाच जास्त बसण्याची शक्यता निर्माण झाली असून आमदार बबनराव लोणीकरांनी भाजपला देखील सावध केले आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात या देशाला महासत्ताक बनविण्यासाठी परभणी लोकसभेची जागा भाजप लढवावी अशी आग्रही मागणी लोणीकर यांनी केली आहे. भाजप हे जिल्ह्यात शक्तिमान पक्ष आहे. भाजपचे तीन आमदार, सतरा जिल्हा परिषद सदस्य आहेत. पासष्ट पंचायत समिती सदस्य आहेत. ब्याण्णव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य या जिल्ह्यात आहेत. भाजपकडे प्रबळ असे उमेदवार आहेत. परभणीची जागा भाजपला जिंकवायची असेल तर कमळ चिन्हावर ही जागा लढवावी लागेल, असेही लोणीकर म्हणाले आहेत. गेली पस्तीस वर्षे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आमच्या छाताडावर बसली आहे. खासदार आमदार उद्धव ठाकरेंचे आहेत. भाजपला संधी मिळाली तर हा पक्ष दोन लाखांच्या मतांनी येथे निवडून येईल. जर काही चुकीचा निर्णय झाला तर उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा आमच्या छाताडावर बसेल. यामुळे देवेंद्र फडणवीस व भाजपच्या इतर नेत्यांना निवेदने देऊन ही जागा भाजपला मिळावी अशी विनंती देखील केली आहे.